जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य बांधकाम आणि इतर कामगार कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत, पण या योजनांचा सर्वाधिक लाभ मात्र बोगस लाभार्थ्यांना मिळत आहे. खरे लाभार्थी मात्र आजही वंचित आहेत. म्हणूनच आता राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. आज आपण याच निर्णयाची आणि चौकशी प्रक्रियेची सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर जाणून घेऊया बांधकाम कामगारासाठी कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत. भांड्यांचा संच वाटप, सेफ्टी किट वाटप, शिष्यवृत्ती योजना आणि इतर अनेक कल्याणकारी योजना. पण या प्रत्येक योजनामध्ये दलालामार्फत भ्रष्टाचार आणि बोगस लाभार्थ्यांचा सहभाग वाढलेला आहे. खोट्या लाभार्थ्यांचा सुळसुळाट. अनेक ठिकाणी नोंदणी प्रक्रिया हीच बोगस लाभार्थ्यांसाठी खुली आहे. खरे कामगार लाभ मिळवण्यात अपयशी ठरतात. श्रीमंत आणि खोट्या लाभार्थ्यांनी योजनांचा गैरफायदा घेतला आहे. शासनाची मोठी कारवाई आणि इन्क्वायरी सुरू. या सर्व तक्रारी शासनाकडे पोहोचल्या आहेत, म्हणून बांधकाम विभागाच्या माध्यमातून याची सखोल चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. 10 जुलै 2025 पर्यंत ही चौकशी पूर्ण केली जाणार आहे. चला तर जाणून घेऊया चौकशीमध्ये तपासले जाणारे मुद्दे. लाभार्थ्यांची खरी ओळख, नोंदणी प्रक्रिया कशी पार पडली, लाभ वाटपाचे दस्तावेज, बोगस लाभार्थ्यांचा शोध, दलालाचा सहभाग, जिल्हा व तालुका स्तरावर चाललेल्या योजना. चला तर जाणून घेऊया चौकशीसाठी दिलेले आदेश. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना वाहने आणि मनुष्यबळाची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. बांधकाम विभागाचे मंत्री यांनी आदेश दिले आहेत. राज्यभर बोगस लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्याची मोहीम राबवली जाणार आहे. ही चौकशी योग्य पद्धतीने पार पडावी आणि खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा, कारण जो खरा कामगार आहे त्यालाच या योजनेचा लाभ मिळायला हवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.